जय शिवराय. मित्रांनो, आज लातूर जिल्हा, सोलापूर, सांगली आणि कोल्हापूरच्या बहुतांश भागांमध्ये पाऊस झालाय. तसंच दिग्रस आणि नेर जे यवतमाळचे हे दोन तालुके आहेत यांच्या बाउंड्रीलगतच्या भागांना देखील काही खेड्यांना हा पाऊस झालेला आहे. ही परिस्थिती दिवसेंदिवस टप्प्यामागे टप्प्यामागे हे वाढत जाणार आहे आणि याचाच आढावा आपण आजच्या ह्या लाईव्हमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, लाईव्ह आपला दररोज साडेसात वाजता ठराविक वेळेमध्ये राहणार आहे. त्या सगळ्यांना विनंती आहे व्हिडिओला लाईक करून आपल्या प्रोफाईलवरती शेअर करा, जेणेकरून यूट्यूब सारखं सहकार्य आपल्याला फेसबुकवरती देखील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्यामुळे मिळणार आहे. तर बघा, उद्याची नऊ एप्रिल सुद्धा वातावरण खराब करणारी आहे. याच्यामध्ये यवतमाळ, वर्धा पट्टा, नागपूरचा दक्षिणेकडील भाग, त्यानंतर अमरावतीमध्ये मोजक्या ठिकाणी, त्याचप्रमाणे इकडे सोलापूर, लातूर जिल्ह्यामध्ये ढगाळलेली परिस्थिती घेऊन येणार आहे. हे वातावरण अकरा आणि बारा तारखेला जास्तही प्रमाणात वाढू शकतं. उद्या गरमीची जी लेवल आहे, उद्या गरमीचा जो प्रभाव आहे तो सर्वाधिक जास्त विदर्भ मराठवाड्यामध्ये अधिक प्रमाणात राहणार आहे. उद्या काही पॉइंट बनणार आहेत, पावसाचे काही लोकेशन्स बनणार आहेत. त्या लोकेशन्सची माहिती आपण एम पी, छत्तीसगड, तेलंगणा, महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या भागाबद्दल माहिती घेऊयात. सगळ्यात अगोदर महाराष्ट्राचा विदर्भ भागामध्ये काही ठिकाणी पावसाचे पॉइंट्स बनत आहेत, गरमीची लेवल त्या भागांमध्ये वाढत आहे. अमरावतीचा जो काही उत्तरेकडील भाग आहे या भागांमध्ये काही मोजक्या ठिकाणी आपल्याला अचलपूर सारख्या भागांमध्ये काही भागांमध्ये गरमीची लेवल अति वाढल्यामुळे पावसाचे काही पॉइंट ऑफ व्ह्यू इथे पाहायला मिळत आहे. त्यानंतर अकोल्यामध्ये तुरळक ठिकाणी झाल्याच्या नंतर चिखलीमध्ये काही ठिकाणी ढग येणार आहेत. त्या ढगांचा पावसामध्ये रूपांतर होण्यासाठी पोषक परिस्थिती आहे. टक्केवारी फक्त पाच दाखवली आहे, म्हणजे नसल्यात जमा आहे, पण तरी सुद्धा दिवस मावळता तुमच्या या चिखली मेहकर भागांमध्ये कुठे खामगाव वगैरे ढगळ दिसले तर झाकण्याची तयारी असावी. सिस्टम नॉर्मल आहे, एवढं मोठं घाबरण्यासारखं नाहीये, पण काळजी करा. नागपूर, त्यानंतर चंद्रपूर तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये उद्या वातावरण ढगाळलेलं राहणार आहे. पावसाची शक्यता इथे मोजक्या भागांना आहे. कोल्हापूरमध्ये मात्र कोल्हापूर, बेळगाव, सातारा आणि पुण्याच्या तोरणा वगैरे भागांमध्ये उद्या पाऊस होणार आहे. पावसाचे इथे संकेत आहेत. कोल्हापूरमध्ये रा राधानगरी धरण इकडा जो सावंतवाडी एरिया आहे तिथे विजांच्या कडकडाटामध्ये चार दोन चार दोन तालुक्यांना पावसाची शक्यता आहे. त्यानंतर इकडे बेळगाव, हुबळी, धारवाड ह्या भागांमध्ये निपाणी परिसरामध्ये पाऊस आहे. सर्वदूर हा पाऊस नाही, त्यामुळे चिंता सगळ्यांना करावी लागणार आहे, पण मोजक्या ठिकाणी पडसाद उमटतील. ही उद्याच्या नऊ तारखेची कंडिशन आहे. कर्नाटकमध्ये सिरसी, हुबळी, भाटेकरी, बालकोट भागांमध्ये देखील वातावरण सक्रिय होणार आहे. निपाणी, अठन्नी परिसरात देखील वातावरण हे सक्रिय होणार आहे. महाराष्ट्रामध्ये चंद्रपूर वगैरे भागात देखील सिस्टम सक्रिय राहणार आहे.
त्यानंतर नांदेडचा विचार करतोय. नांदेडच्या जे काही लोह्याच्या दक्षिण भागांमध्ये, दिलगुरच्या पश्चिम भागांमध्ये आजही तुरळक ठिकाणी पाऊस झालाय. लातूरच्या बहुतांश भागांमध्ये देखील आज पाऊस झालाय, जसं की सावंतवाडी, उदगीर, निलंग्याच्या भागांमध्ये तर वादळ वारकाऊर देखील सुटलेला आहे. त्या भागातली परिस्थिती आज बिघडली होती. त्याच पद्धतीनं या दोन दिवसात आणखीन या भागामध्ये वातावरण सक्रिय होणार आहे. अकरा तारखेला वातावरणाची म्हणजे दहा तारखेला वातावरण हे मिडियम स्वरूपाचं राहील, पण अकरा तारखेला वातावरण हे पोषक परिस्थिती सोलापूर, कोल्हापूर भागामध्ये आहे. ढगाळ आणि गरमीची लेवल हद्दपार करणारी कंडिशन जी आहे ती अहिल्यादेवी नगर परिसर, छत्रपती संभाजीनगर परिसर, बुलढाणा, जालना परिसरामध्ये देखील अधिक स्वरूपात राहील. खरं जर स्वरूप आहे ते बारा तारखेला बारा तारखेला छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहिल्यादेवी नगर परिसर, पुणे, कोल्हापूर, बेळगाव, सोलापूर, नांदेड, अकोला, अमरावतीसह मराठवाडा संपूर्ण भागांमध्ये वातावरण अधिक ते सर्वाधिक वातावरण होण्याची नोंद होणार आहे. इथे निम्रो स्टेटस नावाच्या पाण्याच्या ढगांची निर्मिती होण्यासाठी या भागातली परिस्थिती ही सर्वाधिक जास्त प्रमाणात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना हा बारावी जी तारीख आहे या तारखेला धाक जास्त असल्यामुळे आपल्याला फक्त एक कंडिशन अशी आहे, या तारखेला वारे मध्यम ते अति जोराने काही ठिकाणी वाहणार आहे, जसं की अहिल्यादेवी नगर परिसराचा भाग, पुण्याचा भाग, कोल्हापूरचा भाग. त्यामुळे बाष्प संख्या ही सक्रिय होत सोलापूर, लातूर या भागामध्ये होणार आहे. तर मित्रांनो, खऱ्या स्वरूपाची जी परिस्थिती आहे ह्या दोन चार दिवसामध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस आहे. कुठलं लोकेशन, कुठलं गाव हे मॉडेलवरती फिक्स नाहीये, मात्र जिल्हे या वातावरणाच्या रडारवरती हे बरेचसे येऊ शकतात. त्यामध्ये जालना, नांदेड, अहिल्यादेवी नगर परिसर, सोलापूर, लातूर, पुणे, नाशिक क्षेत्र ते मनमाड, मालेगाव परिसरामध्ये हे वातावरण सक्रिय होण्यासाठी हा बा बारा जी एप्रिल आहे, अकरा जी एप्रिल आहे, ह्या दोन्ही तारखा पोषक आहेत. त्यानंतर परिस्थिती तेरा तारखेची वाऱ्याच्या गतीमुळे थोडीशी अंधुक मध्यम स्वरूपाची पुणे, अहिल्यादेवी नगर परिसर, कोल्हापूर परिसरामध्ये डेव्हलप होणार आहे. पण या काळामध्ये इथे पावसाची शक्यता नॉर्मल स्वरूपात राहील. एक दोन दिवस वातावरण शांत झाल्याच्या नंतर चौदा एप्रिलला कोल्हापूर, बेळगाव, कर्नाटक जिल्ह्यामध्ये, कर्नाटकच्या राज्यातल्या पश्चिम भागामध्ये वादळी ते वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा असणारा परिसर जो आहे तो बेळगाव, हुबळी, शिवगंगा परिसर राहणार आहे. या शिवगंगा परिसरामध्ये वातावरणाचा सर्वाधिक फटका शेतकऱ्यांना बसू शकतो. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक तापमान, गरमाट, घरभराट होणारी जी तारीख आहे ती म्हणजे पंधरा एप्रिल आणि ॲक्च्युअल कंडिशन स्टार्ट होणारा पावसाचा पराक्रम करणाऱ्या ज्या तारखा आहेत ह्या पंधरा तारखेला सुरुवात होणार आहे नाशिक जिल्ह्यामध्ये, कोल्हापूरमध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये. सोलापूर, बेळगाव या परिसरात देखील ही कंडिशन सक्रिय होणार आहे. सोळा, सतरा आणि अठरा तारखेला वातावरण मराठवाड्यामध्ये, खानदेशामध्ये, विदर्भामध्ये पराक्रम करणार आहे. वातावरण मित्रांनो हे एक दिवस दोन दिवस सक्रिय होईल, परत एक दिवस कमी होईल अशा स्वरूपाचं असल्यामुळे हे वातावरण जवळपास एकवीस ते तेवीस एप्रिल पर्यंत मजल मारू शकतं आणि याच्यामध्ये सर्वाधिक फटका बसणारा जो भाग आहे तो दक्षिण महाराष्ट्र. ह्या आठवड्यामध्ये म्हणजे पुढच्या ज्या आठवड्यामध्ये आहे सोळा सतरा पासून ते एकवीस पर्यंत पडणारा पाऊस हा नुकसानग्रस्त परिस्थिती असलेले भाग म्हणजे जे काही सांगली, सोलापूर, कोल्हापूर, तुळजापूर हे जे काही परिसर आहेत या परिसरामध्ये ही परिस्थिती डेव्हलप करणारे आहेत, खतरनाक आहे. त्यानंतर विदर्भामध्ये अतिशय भयंकर गरमी परिसर असलेला भाग जो आहे वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा, अकोला, अमरावती, बुलढाणा जिल्हा, त्यानंतर जालना जिल्ह्याचा जो काही उत्तरेकडील भाग आहे इथे बाष्पसंख्या ही सर्वाधिक जास्त प्रमाणात वाढल्यामुळे इथे देखील गडगडाटी पाऊस होण्याचे चान्सेस देखील त्याच पद्धतीनं आहेत. आता वळूयात कमेंटकडे. कमेंट घेण्यापूर्वी आपण अजूनही सतरा आणि अठराचा तारखेची डिटेल्स पूर्णपणे शेतकऱ्यांना सांगूयात.